नमस्कार मंडळी, आज ओपन bailgada शर्यत मैदान पार पडलं खटाव येथे. आजच्या खटाव मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर आणि विठ्ठल ड्रायव्हर हुतकर यांचा साई सेमीला पळाला. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग मंडळी, आजच्या खटाव मैदानामध्ये साईसोबत फिक्स माहिती नाही कोण पळालं, पण साई गट क्रमांक 74मध्ये अगोदर पळाला आणि चांगलाच तुफान वेगाने गट पास केला चांगल्याच अंतरामध्ये आणि त्यानंतर सेमीफायनलला प्रवेश दानक्यामध्ये केला. तर मंडळी, सेमी क्रमांक 7मध्ये रणजित निंबाळकर यांचा साई पळाला. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 7वरती. तर मंडळी, कालांतराने आजच्या खटाव मैदानामध्ये रणजित निंबाळकर सर यांच्या साईची सेमीला हार झाली. तर मंडळी, तुम्ही बघू शकता सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 7वरती रणजित निंबाळकर सर यांचा साई कसा पळाला. नक्कीच याच्या अगोदर 2-3 मैदानामध्ये सलग साई ह्या फायनलला होताच, पण आजच्या मैदानामध्ये कालांतराने साईची सेमीला हार झाली. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला साईचा कमबॅक बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर.